Nashik मधील मध्यवर्ती असणाऱ्या पंचवटीतील वाड्याला भीषण आग. Nashik शहरातील पंचवटी परिसरात असलेल्या एका जुन्या वाड्याला आज सकाळी भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आग लागल्याचे लक्षात येताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशमन विभागाला कळविले. सूचना मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. दरम्यान आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात असली तरी अधिकृत माहिती प्रतीक्षेत आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप समोर आली नाही. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात अफरातफरीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी आपापल्या घरामधून बाहेर येत परिस्थितीचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला. आगीमुळे वाड्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अधिकाऱ्यांकडून आगीचं कारण शोधण्यासाठी तपास सुरू असून संपूर्ण घटनेचा आढावा घेतला जात आहे. S9TV न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, Nashik.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.